नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी प्रधानवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण कमीत कमी 20 ते 22 जिल्ह्याचे सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत असे शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी संपूर्ण माहिती येत राहील. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा दिनांक आहे 1 October 2024. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये एक नंबरला शेलू आहे. आपण सर्वात कमी दर आणि सर्वात जास्तीचा दर जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, शेलूमध्ये 3750 रुपये हा सर्वात कमीचा दर असून 4450 रुपये हा सर्वाधिकचा सोयाबीनचा दर आहे. रिसोडमध्ये 3800 रुपये सर्वात कमीचा दर असून 4200 रुपये सर्वात अधिकचा दर सोयाबीनचा आहे. तुळजापूरमध्ये 4300 रुपये सर्वात कमीचा दर असून 4300 रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. राहतामध्ये 3696 रुपये सर्वात कमीचा दर असून 4470 रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. तसंच वडखनीमध्ये 3550 रुपये सर्वात कमीचा दर असून 4200 रुपये सर्वाधिकचा दर आहे. तसेच धुळेमध्ये 3705 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून 3705 रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव आहे. तसेच सोलापूरमध्ये 3500 रुपये सर्वात कमीचा दर असून 4525 रुपये हा सर्वाधिकचा सोयाबीनचा दर आहे. तसेच अमरावतीमध्ये 3350 हा सर्वात कमीचा बाजारभाव असून 4450 रुपये हा सर्वाधिकचा सोयाबीनचा बाजारभाव आहे. तसेच नागपूरमध्ये 4100 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून 4400 रुपये हा सर्वाधिकचा सोयाबीनचा बाजारभाव आहे. तसेच अमळनेरमध्ये 4145 रुपये हा सर्वात कमीचा बाजारभाव असून 4200 रुपये सर्वाधिकचा बाजारभाव आहे. हिंगोलीमध्ये 4200 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून 4600 रुपये हा सर्वाधिकचा सोयाबीनचा बाजारभाव आहे. तसेच आंबडवाडी गोद्रीमध्ये 2251 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून 4301 रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव आहे. तसेच ताडकसळमध्ये 4300 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून 4600 रुपये हा सर्वाधिकचा सोयाबीनचा बाजारभाव आहे. लासलगावमध्ये 3000 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून 4608 रुपये सर्वाधिकचा बाजारभाव आहे. तसेच लातूरमध्ये 4376 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून 4450 रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव आहे. लातूर मुरुडमध्ये 4400 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून 4551 रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव आहे. तसेच अकोलामध्ये 3900 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून 4675 रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव आहे. यवतमाळमध्ये 4000 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून 4525 रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून बाजारभाव जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तसेच शेतकरी मित्रांनो, चापडामध्ये 3925 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून 4500 रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव आहे. तसेच चिखलीमध्ये 4211 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव मिळाला असून 4470 रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव मिळाला. बीडमध्ये 3250 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून 4400 रुपये सर्वाधिकचा बाजारभाव आहे.
तसेच वाशिममध्ये 4330 रुपये सर्वात कमीचा दर असून 4550 रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. वाशिम आलमसिंगमध्ये 4350 रुपये सर्वात कमीचा दर असून 4650 रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. तसेच वर्धामध्ये 4350 रुपये सर्वात कमीचा दर असून सर्वाधिकचा दरसुद्धा 4350 रुपये असा आहे. भोकरदन पिंपळगाव रेणूमध्ये 4100 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून 4600 रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव सोयाबीनला मिळाला. तसेच भोकरमध्ये 3641 रुपये सर्वात कमीचा दर असून 4441 रुपये हा सर्वाधिकचा दर मिळालेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मूर्तिजापूरमध्ये 4215 रुपये हा सर्वात कमीचा बाजारभाव मिळाला असून 4530 रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव मिळाला. दिग्रसमध्ये 4150 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव मिळालेला असून 4645 रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव मिळाला. वणीमध्ये 3900 रुपये सर्वात कमीचा भाव मिळाला असून 4530 रुपये हा सर्वाधिकचा दर मिळाला. तसेच जामखेडमध्ये 4000 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव मिळालेला असून 4400 रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव मिळाला. तसेच गेवराईमध्ये 3400 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव मिळालेला असून 4391 रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव मिळाला. तसेच परतूरमध्ये 3970 रुपये हा सर्वात कमीचा बाजारभाव मिळाला असून 4400 रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव मिळाला. गंगाखेडमध्ये 4500 रुपये सर्वात कमीचा दर मिळालेला असून 4650 रुपये हा सर्वाधिकचा दर मिळाला. तसेच तेल्हारामध्ये 3600 रुपये सर्वात कमीचा दर मिळालेला असून 4475 रुपये हा सर्वाधिकचा दर मिळाला. तसेच दर्यापूरमध्ये 3500 रुपये सर्वात कमीचा दर मिळालेला असून 4520 रुपये सर्वाधिकचा सोयाबीनला दर मिळाला. तसेच देऊळगाव राजामध्ये 3500 रुपये सर्वात कमीचा दर मिळालेला असून 4000 रुपये हा सर्वाधिकचा दर सोयाबीनला मिळाला. तसेच नांदगावमध्ये 4061 रुपये हा सर्वात कमीचा दर मिळाला असून 4485 रुपये हा सर्वाधिक दर मिळाला. चाकूरमध्ये 3500 रुपये सर्वात कमीचा दर मिळालेला असून 4450 रुपये हा सर्वाधिकचा दर मिळाला. तसेच किनवटमध्ये 4400 रुपये सर्वात कमीचा दर मिळालेला असून 4450 रुपये हा सर्वाधिकचा दर सोयाबीनला मिळाला. शेनगावमध्ये 4100 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव मिळालेला असून 4500 रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव मिळाला. नांदगाव खांडेश्वरमध्ये 4250 रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून 4500 रुपये सर्वाधिकचा दर मिळाला. शेगावमध्ये 3700 रुपये हा सर्वात कमीचा दर मिळाला असून 4500 रुपये हा सर्वाधिकचा दर सोयाबीनला मिळाला. तसेच नेर परसोपंतमध्ये 2075 रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून 4525 रुपये हा सर्वाधिकचा सोयाबीनला दर मिळाला. काटोळमध्ये 4000 रुपये सर्वात कमीचा दर असून 4371 रुपये हा सर्वाधिकचा दर सोयाबीनला मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून पाहतात त्याचीही कमेंटमध्ये आम्हाला माहिती नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूची बेल आयकनला दाबायला विसरू नका, जेणेकरून शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती तुमच्यापर्यंत येत राहील.